माझी मागणी एकच आहे मन कानूनच्या या मला कानुनच्या हिसाब्या पोऱ्याचा असं हे झालं ना म्हणजे तुमच्या हातात तो जेव्हा आला होता ना तेव्हा तुम्ही त्याला फाशी द्यायची होती ना मग तुम्ही चार्जशीट कसं टाकलं चार्जशीट आम्हाला नाही सांगताना आई वडिलांना नाही सांगितलं चार्जशीट तुमचं पडलं मनुष्य मुलाचं ते चार्जशीट पडल हे केलं तुम्ही तारीख टाकली हे केली मग ते तारखाचा पण आम्हाला सांगितला मी स्वतः कोर्टाला मला चालता नाहीत मी आपण नाही तर मी कोर्टाला गेली ना मग तिथे इन्क्वायरी केली तेव्हा वकील भेटला तेव्हा वकिलांनी सांगितला असा असा इशालचा आहे मनुष्यान चारशे पण पडली ना तारीख पण पडली मनुष्यान मग आता का तुम्ही कशावरून त्याला फाशी देईल कधी फोन आला हे फोन नाही मग म्हणजे मी वकिलाशी रांगून गेली होती ना वकिला ते सकाळी सात वाजता ना विशालनी आत्महत्या केली तर सकाळी मला सातला फोन आला फोन आला तर मीनी काही ओळखलं नाही वाली बाई होती मग ती मला वाटला माझी मुलगी आहे तर मी तिला मुली समजून शा मी तिला शिवा घात शिव घातली ना फोन बंद करून ठेवला मी बंद करून ठेवला ते वापस फोन आला तेव्हा मीनी उसळला मग तेव्हा ती मला डायरेक्ट बोलतो पोलीसवाला बोलत तुम्ही इशालची आई आहे ना मग मी बोलली हा ईशालची आई आहो अशी बोलली मी तर मग मी बोललो पुढे सांगा ना काय झालं मग तेव्हा तो डायरेक्ट बोलता तुमच्या ईशालनी पाशी घेतली बोरी नेली हॉस्पिटलला म्हणुष्यानं तुम्ही जा दा मग बोरी आता इथंच आहे ना मग तो खोटा का बोलला म्हणा तुमची बोरी नेली म्हणुषांना खोटा का बोलला मग यांनी पैसे खाल्लं राजकारण आणि लोक ना या पैसे खाल्लं ना ते खाल्लं त्यांची नावं सांगितली ना मग यांची समधी जबन कातल यांची मला माहिती आहे मी घाल मी आपण आहे मग एकदम चालते असतो ना चालती मांग, या लोकांना टिंग टिंकटिंग केली असतात हा सरकारकडून मागणी आहे मला माझ्या पोऱ्याचा हिशाब पाहिजे काय हा न्याय पाहिजे म्हणा माझ्या पोऱ्यासाठी म्हणा न्याय पाहिजे वर्ष माझ्या पोरांना दबाव माझ्या तीन बिसरी मुलं आहे त्यांना पण बाहेर ठेवल्या त्यांच्या अंगावर केस नाही हे काय नाही हे कसलं कानून आहे हा का हे कानून कसला आहे हे अंडा कानून बोलताना याला अंडा कानून हात बांधताना पोलिसांचं